निसर्ग हा प्रत्येक क्षणी आपल्याला नवनवीन रहस्य दाखवतो. कधी एखाद्या डोंगराच्या कपारीतून उगम पावणारा ओढा, तर कधी झाडाच्या पानाआड लपलेला धबधबा आणि अवतीभोवती उभं असलेले हे हिरवगार जंगल. आज आपण Trimbakeshwar परिसरातील अपरिचित दोन ते तीन असे वॉटरफॉल बघणार आहोत. शिवाय भेट देणार आहोत टायगर व्हॅलीला आणि सोबत धमाल मस्ती सुद्धा. चला निघू त्र्यंबक नगरीकडे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओ मध्ये. आज आपण बघणार आहोत त्र्यंबक जव्हार परिसरातील दुगारवाडी धबधब्यासह दोन ते तीन वॉटरफॉल. शिवाय भेट देणार आहोत जव्हार परिसरातील निसर्गरम्य ठिकाणाला. चला तर मग. सकाळचं सुंदर वातावरण, गजानन महाराज संस्थान आणि समोर त्र्यंबकेश्वराचं गेट दिसतंय. जय भोलेनाथ. राईट टर्न घेतला की जव्हार रस्ता. नाश्त्यात गरम गरम भजी. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार झाडे आणि डोंगर. पावसाळ्यात या रस्त्याचा प्रवास म्हणजे आनंदच.
आता आपण आलो आहोत आंबोली डॅमला आणि आंबोली डॅमला लागूनच हा सुंदर असा रिसॉर्ट बनवला आहे, त्याचं नाव आहे टायगर व्हॅली. खूप सुंदर रिसॉर्ट आहे आणि डॅमला लागूनच आहे. हे बघा पक्षी. खूप सुंदर रिसॉर्ट आहे.
लोकेशन दिसलं पडले सुरू रील बनवायला. यांना रील बनवू द्या, तोपर्यंत तुम्हाला फेरफटका मारून आणतो. येथे तुम्ही फॅमिली आणून अशा या निसर्गाच्या सानिध्यात मस्त वेळ घालू शकता. जे खरंच खवय्ये आहेत, खास करून नॉनव्हेजवाले, त्यांनी एकदा नक्की भेट द्या. आणि हो, येथे ड्रिंक पण करू शकता. चिकन फिश आणून येथे बनवून सुद्धा देतात. हे आहे मेनू कार्ड, सगळे रेट दिले. आपणही एक रील बनवू.
Right, left, right, Right या.
खूप सुंदर रिसॉर्ट आहे. पाऊस जोरात चालू झाला आहे. चला बघू पुढं.
चला निघू पुढच्या लोकेशनला. पोहोचलो dugarwadi waterfall जवळ. समोर पार्किंग, पार्किंगचे पन्नास रुपये घेतले. वॉटरफॉल कडे जाण्यासाठी फी पर पर्सन तीस रुपये.
Thank you. गाडी पार्किंग केल्यानंतर साधारण तिकीट काउंटरपासून एक किलोमीटर अंतरावर धबधबा आहे. तो असं पायी जावं लागतं.
वॉटरफॉल पर्यंत जाण्यासाठी निसर्गरम्य सुंदर असा रस्ता, वरून पाऊस, वातावरण एकदम थंड.
आणि वर बघ बघा, स्लिप होतोय पाय.
या चप्पलमुळे जास्त होत.
उय बापरे, वर लागेल नाही. बापरे. हम्म. मला तर काय दिसून नाही. एक बरं आहे, हा दगडी रस्ता बनवला असल्यामुळे चालायला पण मस्त वाटते, म्हणजे स्लिप वगैरे होत नाही. फायनली पोहोचलो आपण दुगारवाडी धबधब्याला. पोहोचलो दुगारवाडी धबधब्याला.
हा रस्ता खाली धबधब्यापर्यंत घेऊन जातो आणि धबधब्यापर्यंत जाण्यासाठी आपल्याला नदी ओलांडून त्या पलीकडे जावं लागतं. सध्या पाऊस जोरात चालू असल्याने पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे तिथे जाण्यासाठी मनाई केलेली आहे.
सेम अंधारबन जंगलची फिलिंग येते.
चला जाऊ पुढच्या लोकेशनला.
दुपारचे तीन वाजले, पूर्ण अंधार.
देवी लेकुरवाळीचे मंदिर.
आता आपण आलो आहोत dugarwadi धबधब्याच्या पुढे कळमुस्ते गावाच्या अलीकडे असलेला हा सुंदर धबधबा बघायला. चला तर मग बघू आपण हा सुंदर असा धबधबा.
स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या धबधब्याला कुत्तरकडा धबधबा असे म्हणतात.
धबधब्या बघण्याच्या अगोदर आपण गरम गरम मॅगी खाऊ. भूक लागली आहे, छानशी मॅगी,
गरमागरम मॅगी द्याव.
हा मस्त गरम. पंधरा वीस मिनिटं धबधब्याखाली भिजलो, खूप मजा आली. हे बघा हे. पंधरा ते वीस मिनिटं या धबधब्यावर भिजल्यावर खूप मजा आली, खूप आनंद घेतला, थोडेफार रील पण बनवले आणि आता निघालो परतीच्या प्रवासाला. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.